दिवसभर प्रेमाने राहायचं. एक दिवस जायचंय बुंकिनीवर, तेव्हा कोण बसतं कुठाने करी, हसून खेळून राहायचं. घरी किती भांडणं झाले ना बायकोचे ना आपले, तर ते दार आहे ना, दाराच्या खाली दोन पायऱ्या उतरले का ते विसरून जायचं. घर कुठं हेच माहीत नाही, मग दुकानच माहिती आहे. आता एक वडा एक पाव दे बरं यांना माझ्याकडं, मी देतो. तू तिथंच थांब बेटा, तू तिथंच थांब. एक वडा एक पाव दे. मिरची एक टाकायची, हा कधी बी एक टाकायची. हे घ्या माई बाप. किती सर? तीन. सर खाता का नेता? दादांना तीन नेता, तीन नेता, त्याच्याबरोबर एखादी पेता का? पे ऑलरेडी पिऊन आले बा, याचा अर्थ काही नाही. कोणाला प्यायची सवय राहते म्हणून विचारलं. भाऊ किती दिले? शाबास रे बहादरा. हे घ्या माई बाप. तुमचे किती?
दोन ऑनलाईन केले.
हा, सातबारावर केले का?
24 रुपये.
किती केले? दोन. भाऊ यांना दोन वडे दोन पाव देऊन टाक, कोणाला सांगू नको या भानगडी. तुम्हाला चटका देऊ का? मिरचीला चटका म्हणतो. हा ऐका, तो मिरचीला म्हटलं तो म्हणते हा द्या ना. पहिलं तुम्हाला काय वाटलं उलटणी गरम करतो. नाही हो दादा, असं कर, तुम्ही माझे भगवंत आहे राव. किती? दोन. खाता का नेता? खाता. कितने आदमी है माई बाप? वन. हा मग बरोबर आहे. दोन वडे दोन पाव द्या बरं दादांना. हा कार्यक्रम खातामध्ये राबवा. सर हे घ्या 26 रुपये. बरं अजून कोणाला काय पाहिजे का प्रेमाने? हो दे यांचं, हो द्या सर, देतो मी. मला गिऱ्हाईकाची लई गरज आहे सर, काय सांगू. भारतात सर्वात जास्त गरज गिऱ्हाईकाची मला आहे. नाही, सत्य घटनेवर आधारित बोलतो. कसं आहे, ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं हे मला आवडत नाही. आटपलं का भाऊ?
चाचा, दिवसभर तुम्ही असेच मूडमध्ये राहता का?
दिवसभर प्रेमाने राहायचं. एक दिवस जायचंय बुंकिनीवर, तेव्हा कोण बसतं कुठाने करी, हसून खेळून राहायचं. घरी किती भांडणं झाले ना बायकोचे ना आपले, तर ते दार आहे ना, दाराच्या खाली दोन पायऱ्या उतरले का ते विसरून जायचं. घर कुठं हेच माहीत नाही, मग दुकानच माहिती आहे असं. आणि प्रत्येकाला माझं हेच सांगणं आहे, घरचं काय दुखणं आहे ना रोडवर नका आणू, तिथंच मिटवायचं.
चार द्या मला डबल.
चार डबल. हो या माई बाप, चार माणसं आहे ना सर, दोन दोनचे चार पॅकेट दे. आठचे किती झाले भाऊ? हा पावासह 96, 96 रुपये द्या सर. ठीक आहे. हे त्या पिशव्या नाही का रे, त्या प्लेटी नाही का आपल्याकडं?